शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील इंदिरानगरमधील नारायणी कुटुंबियांच्या घरातील घरगुती गॅस सिलेंडरनं अचानक पेट घेतला. त्यामुळे परिसरात घबराटीचं वातावरण पसरलं होतं. स्थानिकांच्या व सिन्नर नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या जवानांच्या तत्परतेनं येथील मोठा अनर्थ टळला व सिलेंडरला लागलेली आग तात्काळ विझवण्यात यश मिळालं. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे दिनांक 5 ऑक्टोबर रोजी 8 वाजेच्या सुमारास इंदिरानगर येथे आगीचा प्रकार घडला. घरामध्ये अचानक स्वयंपाक चालू असताना गॅस टाकी लिकेज झाली असता व त्या टाकीचा वास येत असता त्यानंतर घरातली सर्व सदस्य घाबरून त्यांनी पळ काढला व आपल्या गोणीच्या व तसेच ओल्या कपड्याच्या सहाय्यानं त्या गॅस टाकीवरती टाकण्याचा प्रयत्न केला, तरी ती गॅस टाकी जोराजोरात आवाज व तसेच त्यामधून येणारा जो वास यामुळे स्थानिक व तसेच आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण तयार झालं. तरी नारायणे परिवार यांनी तात्काळ SN न्यूजचे तालुका प्रतिनिधी ऋषिकेश घोलप यांना कॉल केला व तसेच त्यांनी अग्निशामक सिन्नर येथे कॉल करून त्यांनी पुढील यंत्रणा तात्काळ घटनास्थळी पाचारण करण्यात आली व तसेच अग्निशामक येताच अग्निशामकने खूप मोठ्या शर्तीचे प्रयत्न केले. प्रथम ती टाकी बाहेर काढण्यात आली. टाकी बाहेर काढून तिला कुलिंग करण्यात आलं. नंतर घरामध्ये कुलिंग करण्यात आलं. तरी अग्निशामक दलाच्या आकाश देवकर, लाला वाल्मिक, नवनाथ जोंधळे, सागर डावरे, लक्ष्मण सोनकुसरे यांनी ती आग आटोक्यात आणली. त्याआधी अग्निशामक दलाचे आकाश देवकर राहणार सुळेवाडी यांना कॉल केला व त्यांनी तात्काळ धाव घेऊन त्या आपल्या स्वतःची पर्वा न करता त्यांनी खूप मोठे शर्तीचे प्रयत्न केले. त्यांनी ती टाकी बाहेर ओढून नंतर तिला गाडी आल्यानंतर तिला कूलिंग केलं. त्यामुळे एक मोठा अनर्थ टळला. आग आटोक्यात आणण्यासाठी अक्षय नारायणे, निलेश नारायणे, विकी गांगवे, आकाश माळी, सचिन वाकचौरे, ऋषिकेश वाकचौरे, विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे, वाजिद शेख तसेच परिसरातील सर्वच ग्रामस्थांनी शर्तीचे प्रयत्न केले. घटनेबाबत नारायणी कुटुंबियांनी SN न्यूजला सविस्तर माहिती दिली आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप. नमस्कार, आपण आता सध्या आहोत बारागाव पिंपरीमधील इंदिरानगर ह्या भागामध्ये. इंदिरानगर ह्या भागामध्ये सकाळी अचानकपणे सिलेंडर टाकीने पेट घेतलेला आहे. तर त्या सिलेंडर टाकीने पेट कशा पद्धतीने घेतला व ही घटना कधी घडली हे आपण त्यांच्याच फॅमिली मेंबरमधून जाणून घेऊया. नमस्कार सर.
हो, माझं नाव सुनील विष्णू नारायणे. आमच्या घरात सकाळी आजी चहा उकळत असताना सकाळी 8 ते 8:30च्या सुमारास टाकीने सिलेंडरने पेट घेतलेला. घेतल्यानंतर आम्ही माझ्या परीने आमच्या घरातल्या सदस्यांनी सर्वांनी प्रयत्न चांगल्या प्रकारे केला, पण ती आज आग आम्ही विझू शकलो नाही. त्यानंतर मी फायर ब्रिगेड झालं, पोलीस स्टेशन झालं, त्याच्यानंतर आमच्या गावचे सरपंच यांना झालं. त्याच्यानंतर आजी जवळचे माझे नातेवाईक किंवा मग माझे मित्र ऋषिकेश घोलप यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर मग त्यांनी माझ्या मदतीला उभे राहिले ते पण. त्यानंतर आमचेच मित्र आकाश भाऊ देवकर हे आमच्या मदतीला आले. ते बी फायर ब्रिगेडचंच काम करतात. त्यांनी व्यवस्थितपणे आमची मदत करण्याचा प्रयत्न केला. तर आग पण विझवली. त्याला मदतनीस आम्ही घरातल्यांनी सर्व केली किंवा आसपासचे परिसरातले व्यक्ती यांनी पण मदत केली. आणि त्यानंतर फायर ब्रिगेडची गाडी आल्यानंतर त्यांनी आमच्या आग जी पेटलेली होती त्याचं कुलिंग करण्याचं व्यवस्थितपणे काम सहकार्य केलेलं आहे. एवढं बोलून मी.